आता तूर, तुरीमध्ये तर फार कठीण झालंय यावर्षी. मला असं वाटतं की शेतकऱ्यांसाठी मागच्या अनेक वर्षातलं एक अति खराब वर्ष म्हणायला हरकत नाही. याचं कारण उत्पादन तर झालं नाहीच, पण उत्पादनाला भाव सुद्धा नाही. सोयाबीन बऱ्याच ठिकाणी सरासरी उत्पादनापेक्षा कमी झालंय. कापसाच्या उत्पादनाचा काही भरोसा राहिला नाही. दोन्ही पिकांमध्ये भाव हे आपला खर्चही निघेल का नाही असे दोन्ही पिकांचे भाव आहेत. तुरीपासनं खूप चांगल्या अपेक्षा होत्या, कारण तुरीला भाव खूप चांगले होते. पण नेमकं तूर भर फुलात असताना अवकाळी पाऊस पडला, मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि जे काय फुल होतं तुरीचं हे सगळं खाली आलं. ज्या शेंगा तयार झाल्या होत्या त्या वाळून गेल्या आहेत. आणि पहिलं फुल गेल्यानंतर आपण बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं होतं की झेप बारा एकसष्ट डोस वाढून वापरा, तुम्हाला नवीन फुल परत येईल. आणि खरंच खूप चांगले फुलं सुद्धा लागले. पण आज तुरीचं पीक जर पाहिलं तर काही पंचवीस टक्के पन्नास टक्के शेंगा आधी वाळलेल्या, पन्नास टक्के फुलं आहे, काही अर्धे फुलं आहेत, अर्ध्या शेंगा लागल्या आहेत, अर्ध्या शेंगा निब्बर झाल्या, थोडेसे चलपच आहे. अशा वेगवेगळ्या स्टेजमध्ये तुरीचं पीक गेलंय. हा पाऊस जर पडला नसता तर मला असं वाटतं की तूर ही खूप चांगली पिकली असती आणि दोन पैसे तुरीमध्ये शेतकऱ्याला नक्कीच आपल्याला वाचले असते. पण या अवकाळी किंवा अवेळी आलेल्या पावसामुळे तुरीचं पीक हातचं नुकसान झाल्यासारखं ही परिस्थिती आहे. आता सध्या जी तूर आहे तर बऱ्याच ठिकाणी पांढरी तूर तर काढून घरात आली, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही. पण लाल तुरीमध्ये विदर्भात, मेनली विदर्भ खानदेशामध्ये किंवा मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये लाल तुरीमध्ये काही शेंगा वाळलेल्या आहेत, काही शेंगा निब्बर होत आहेत, काही नुकताच दाणा भरतोय आणि काही फुल अवस्था आहे. अशी अवस्था काही ठिकाणी तुरीची दोन बार झाल्यामुळे आहे. तर याच्यासाठी बरेच शेतकरी फवारा विचारत होते. मला तर तिथे फवारणी सांगण्याची सुद्धा इच्छा फारशी नव्हती, कारण त्यात असे असं दोन तीन बार झाल्यानंतर आणि शेतकऱ्याचा उत्साह त्याच्यामध्ये राहत नाही. पण बरेच शेतकरी म्हटले की ठीक आहे, आपल्याला फवारणीमुळे जर थोडाफार फायदा होत असेल तर आपण आम्ही तेवढा खर्च करायला तयार आहे. तर त्यासाठी तुरीमध्ये पहिल्या बहाराच्या शेंगा वाळल्यावर दुसऱ्या बहाराच्या काही ठिकाणी हिरव्या शेंगा आहेत व काही फुलातच आहेत. अशा वेळी फवारा घ्यायचा असल्यास इमान दहा ग्रॅम, विसल्प चाळीस ग्रॅम, याच्यासोबत भरारी आणि झिरो बावन्न चौतीस हे जे काही फुलं राहिले आहेत तुमचे, त्या फुलाचं रूपांतर लवकर शेंगा भरण्यामध्ये होईल. त्याच्यामुळे दाण्यातला आकार सुद्धा वाढेल, वजन सुद्धा वाढायला मदत होईल. जर तुम्हाला तुरीला फवारा घ्यायचा असेल तर शेवटचा फवारा हा तुम्ही शेवटचा फवारा म्हणून घेऊ शकता.
त्यानंतर खोडवा जर तुरीला घ्यायचा असेल तर कापणीपूर्वी आठ दहा दिवस आधी इथरेल एक मिली प्रति लिटर आठ दहा दिवस आधी त्याच्यावर फवारा जर दिला तर त्याचे जे नोड्स आहे तिथं अन्नद्रव्य साठून राहते आणि तिथून नंतर फांदी निघते आणि नंतर फुलं लागतात. त्यामुळं इथरेलचं जर देऊ शकलात, मिळालं तर ठीक आहे, नाही जर जमलं तर सोडून द्या. तसंही त्याला आता नवीन डेऱ्या पण मारलेल्या आहेत तुरीनं, नवीन फुलं सुद्धा लागली आहेत, अशी परिस्थिती त्यात आहे. फक्त कापणी करताना जर खोडवा घ्यायचा असेल तर शेंडे शेंडे जेवढ्या शेंगा आहेत तेवढाच भाग कापून घ्या, म्हणजे जेवढा भाग तिथं एक्सपोजर राहील तिथं त्याला नवीन फुलं लागू शकतात. तुरीची विक्री शक्यतो दोन टप्प्यात करा. मी कोणत्या पिकाबद्दल किंवा पिकाच्या भावाबद्दल शक्यतोवर सांगत नाही, कारण आपल्या इथे पिकाचं उत्पादन हे फक्त उत्पादन किती झालं याच्यावर अवलंबून नाही, तर आपल्या देशातच नाही तर जागतिक उत्पादनाची काय परिस्थिती आहे, गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज काय आहेत, या सगळ्या गोष्टीवर आता बाजारभाव आपल्या पिकांच्या अवलंबून असतात. त्यातल्या त्यात सोयाबीन झालं, कापूस झालं, या पिकांमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पेठेचा जास्त आणि गव्हर्नमेंट पॉलिसीचा सुद्धा जास्त त्याच्यामध्ये त्याच्यावर इन्फ्लुएन्स असतो. पण तूर एक असं पीक आहे, मी नेहमी सांगतो की जगात जेवढी तूर पिकते त्याच्या पंच्याहत्तर टक्के तूर भारतातच पिकते आणि जगात जे कन्झम्पशन जे खाल्ले जाते त्याच्या पंच्याहत्तर टक्के तूर ही भारतातच खाल्ले जाते. त्यामुळं भारतातलं उत्पादन याच्यावर तुरीचे बाजारभाव अवलंबून असतात. आणि यावर्षी आणि तुरीचा एकरेज कुठे आहे सगळ्यात जास्त? विदर्भ, मराठवाडा, कर्नाटका, साऊथ कर्नाटका आपल्या बाजूला जे लागलेले जिल्हे आहेत इथे. आणि या सगळ्या ठिकाणी उत्पादन हे कमी येण्याचा मोठं झटका, उत्पाद कमी उत्पादनाचा मोठा झटका बसेल असा अंदाज असल्यामुळं आणि कॅरीओव्हर स्टॉक काही नसल्यामुळं असं वाटतं मला तरी, मी तरी माझ्या घरची तूर जी काय पिकणार आहे ती एप्रिलच्या आधी विकणार नाही. मी हे सांगत नाही तुम्हाला की तुम्ही तूर ठेवा का दोन टप्प्यात विका असं मी लिहिलंय यात, कारण मला याचा भावाबद्दल बोलण्याचे वाईट अनुभव सुद्धा मला आलेले आहे. पण मी माझं मत तुम्हाला सांगतो की माझ्या घरची तूर जी आहे ती मी सध्या विकणार नाही. मला जर काम असेल तर थोडीशीच विकेल, जास्तीत जास्त भाग जो आहे तो इलेक्शन्स, आपले लोकसभेचे इलेक्शन झाल्यानंतर एखाद्या महिन्यानंतर, दोन महिन्यानं, दीड महिन्यानं असं माझं विक्रीचं प्लॅनिंग आहे. तुम्ही तुमचं बघा.